अष्टविनायकातील तिसरे विनायक आहेत पालीचे भगवान बल्लाळेश्वर. या स्थानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या स्थानाचं महात्म्य आणि माहिती आपल्याला मुद्गल पुराणातनं मिळते. मुद्गल पुराणामध्ये कृतयुगातील एक कथा येते. त्यामध्ये पाली या गावामध्ये कल्याण नामक एक व्यापारी राहत होता. तो अतिशय प्रतिष्ठित आणि श्रीमंत व्यापारी होता आणि त्याला बल्लाळ नावाचा मुलगा होता. बल्लाळ जसा जसा मोठा होत गेला तसा तसा त्याच्या मनात गणेश भक्ती निर्माण होत गेली आणि तो गावातील आपल्या मित्रांना, सवंगड्यांना मिळून जंगलात जात असे आणि तिथे दगडाचा गणपती करून त्याची पूजा करत असे. गावातील या मुलांच्या आई वडिलांना मुलांचे हे वागणे बरे वाटले नाही, तर ते बल्लाळच्या वडिलांकडे म्हणजे कल्याणाकडे भांडायला गेले. त्यांनी बल्लाळची तक्रार केली. बल्लाळच्या वडिलांना म्हणजे कल्याणाला याचा अतिशय राग आला आणि हातामध्ये काठी घेऊन तो बल्लाळला मारायला वनामध्ये गेला. त्यांनी बघितलं तर बल्लाळ भगवान गजाननांपुढे भजन करत बसला होता आणि बाजूचे मुलंही त्याच्यासोबत बसलेले होते. त्यांनी जोरदार बल्लाळाला आवाज दिला. कल्याणचा तो क्रोधाचा आवाज ऐकून मुलं पळून गेले, पण बल्लाळ अखंड नामस्मरण करत होता. त्यावेळी कल्याणाने हातातील काडीने बल्लाळाला मारायला सुरुवात केली. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला. कल्याणाने बल्लाळाला झाडाला बांधून टाकले आणि जेव्हा कल्याण शुद्धीवर आला तेव्हा त्याला सांगितलं की आता तुझ्या गणपतीला तू विनव आणि इथून सुटका करून घे आणि तू जर घरी आला तर तुला ठार मारेल. आणि असं म्हणून कल्याण तेथून निघून गेला. झाडाला बांधलेल्या अवस्थेत बल्लाळ रडायला लागला आणि रडता रडता त्यांनी आपल्या आराध्य गणरायांना विनवलं. तेव्हा आपल्या भक्ताची हाक ऐकून गणराय तिथे प्रगट झाले. बल्लाळाला ते म्हटले की बाळ बल्लाळा, तुला ज्यांनी दुःख दिलं, तुला ज्यांनी मारलं त्याला याच जन्मात काय तर पुढच्या जन्मात पण दुःख भोगायला लागेल आणि तू माझ्या भक्तीचा प्रचारक होशील, प्रवर्तक होशील, त्यानंतर तू श्रेष्ठ असा आचार्य होशील आणि तुझं आयुष्य दीर्घायुष्य असेल. असं सांगून गणरायांनी बल्लाळाला वर मागायचं सांगितलं. तेव्हा बल्लाळाने देवांना मागितलं की देवा, आपण याच पाली क्षेत्रामध्ये वास्तव्य करा, आपल्या दर्शनाला जो कोणी भक्त येईल त्याच्या मनोकामना पूर्ण करा आणि हे क्षेत्र थोर असं गणेश क्षेत्र म्हणून ओळखलं जाईल असं वरदान मला द्या. तेव्हा भगवान गजानन बल्लाळाला म्हटले की बाळ बल्लाळा, मी तुझ्यासाठीच इथे अखंड वास्तव्य करेल आणि जो कोणी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला माझं दर्शन घेईल त्याच्या सगळ्या मनोकामना मी पूर्ण करेल आणि हे भविष्यात थोर असं गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध होईल. त्यानंतर भगवंत तेथील एका शिळेमध्ये अंतर्धान झाले. पाली हे भगवान गजाननाचं थोर असं क्षेत्र म्हणून प्रसिद्ध झालं. आपण नक्की अष्टविनायकातील या तिसऱ्या भगवान बल्लाळेश्वरांच्या दर्शनाला जा, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला दर्शन घ्या आणि आपल्या मनोकामना पूर्ण करा. मंगलमूर्ती मोरया, ganpati bappa morya, जय गजानन, नमस्कार.